हे आहे आपलं चिकन पकोडा, हे पण. तर बघ आपलं बार्बेक्यू झालेलं आहे, आता मी पटकन देतो. तर म्हणजे हे बघा मस्त आपलं नॉनव्हेज प्लॅटर झालेलं आहे आता. हे आता मस्त चुलीवर आपले पॉपलेट फ्राय होणार, ट्रेडिशनल टाईपचे एकदम. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? स्वागत करू तुमचं मी एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. आणि मंडळी काल रात्री खूप लेट झोपलेलो, त्यामुळे आज सकाळी थोडा लेटच उठलो आहे. आणि आता पहिलं जातो बाहेर, कारण नाश्ता सुरू केलेला आहे. आता सकाळ सकाळी मस्तपैकी आपले गेस्ट पण सगळे लवकरच उठले आणि लवकर उठून पोहायला गेलेले आणि आता सगळे बाहेरून नाश्ता करतात मस्तपैकी. तर आता मी पण जातो बाहेर, बघू नाश्त्याचा काय सीन आहे. थोड्या वेळाने मी पण नाश्ता करेन, मला पण भूक लागली.
म्हणजे पोट क्लिअर येईल.
हो ते हा बसा एक मिनिट देतो मी. तर बघा आपला पहिला ग्रुप नाश्ता करायला आलेला आहे अशा प्रकारे. तर म्हणजे हे बघा आपले गरम गरम डोसे तयार होत आहेत. आणि बाहेर आता थोड्या वेळाने ग्रुप येईलच जेवायला. आपला पहिला ग्रुपच जेवायला येईल त्या काका लोकांचा. तर आज नाश्त्याला आहे डोसा आणि हे सांबार आणि चटणी. हे घ्या बस.
ए नीरज भाई, जानबूझ के बॉल घुमा मत देना, हम लोग अभी बैठेंगे.
तर म्हणजे हे बघा गवत कापल्यावर लगेच सुरू केलं क्रिकेट. आई जसं गवत कट झालं लगेच सुरू केलं क्रिकेट खेळायला.
इसको बॉल छोड़ना नहीं चाहिए.
बॉलिंग है, बॉलिंग बॉलिंग बॉलिंग. कौन बैठा? ए साला धूप का धूप का बिल्डिंग बैठकर तोड़ता है साला, ये देखना धूप की बिल्डिंग तोड़ता है. अरे बोले ते दो बोले यार.
अरे क्या हुआ,
वो भी आपने चले गए उधर.
इस टाइम इधर है, तुम उधर क्यों जा रहे भाग भाग के? इस टाइम इधर है, उधर जा रहे बॉलिंग करने.
ओ bowling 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 bye bowling.
तर बघ आपले गेस्ट बोटिंगला चाललेत आता.
ऐसे ही पहनना.
इथे पार्टी बसव ना.
हे असं पकडायचं ना हे?
हा बरोबर. हे थोडं पाण्यात घे ना जू.
ये ये चलाने को आता है क्या तेरे को?
आए वो सीख जाएंगे, आप सीख जाओगे आराम से. वो अंदर ही अंदर आप सीख जाओगे.
अरे ह्या दोन्ही दोन्ही त्या साईडला जाईल ना.
बरोबर
जरा तुम्हाला दाखवतो पहिलं भाऊ पाण्यात तुम्हाला दाखवतो कसं मारायचं ते. पाठी करायचं, पाठी उलटा उलटा मारायचं. हां हां, तुम्हाला ज्या साईडला जायचं आहे ना त्याच्या उलट्या साईडनी मारायचं. आता लेफ्टला जायचं राईटनी मारायचं.
राईटला मारलात की लेफ्टला जाईल, लेफ्टला मारलात की राईटला जाईल. सगळे हेच होते.
लक्ष देशील ना, लक्ष दे.
हा हो
तर म्हणजे हे बघा मस्त चालले ते बोटिंगला. याने मारा आई, तुम्ही मारा पहिला. हा उलट.
हा हा नाही पाटी पाटी असं
तर म्हणजे हे बघा फायनली गेलेत बोटिंगला. <laughs> तुम्ही पण आपल्या इथे बोटिंग करू शकता एकदम मस्तपैकी. तुम्हाला फक्त इथे यावं लागेल बोटिंग करायला.
काय बोलू, दम निघाला माझा आणि ढकलायला.
हे बघा मस्त गेलेत आता बोटिंग करतायत, फोटो बिटो काढतायत. हे बघा एवढं लांब गेलेत ते आता इथून. ही किनारपट्टी आपली आणि ते मस्त आहे की एकदम त्या कोपऱ्यात पोचले जातात. ते बघा मस्त फिरतायत गोल गोल.
साथी हाथ बढ़ाना, एक अकेला थक जाएगा, मिलकर बोझ उठाना।
कितना डीप है भैया?
Twenty five feet twenty five feet deep आहे.
Twenty five.
तर म्हणजे मस्त आपल्या कस्टमरने नाश्ता केलेला आहे आणि आता जेवणाची तयारी चालू होते. हे बघा इकडे भाकऱ्या लाटतायत मस्तपैकी. आपल्या चुलीवरच करणार की भाकऱ्या ना, चुलीवरच करायचं. चुलीवर मस्त भाकऱ्या होणार आहेत. आणि इथे व्हेजची आपली एक भाजी रेडी झालेली आहे. आज व्हेजला आहे वालाचं बिरडं आणि पनीरची भाजी. मस्तपैकी वालाचं बिरडं केलेलं आहे इथे गरम गरम. आणि सोबत आलूवडी पण असणार आहे आज स्पेशल. थोडंसं दाखवतो आलूवडी पण आपली मस्तपैकी पॅक करून ठेवली डब्यामध्ये, एकदम फ्रेश फ्रेश. आज व्हेजची क्वांटिटी भरपूर आहे काही. आणि इकडे आपली बघा सोलकढी रेडी होते. असं तिला फक्त गाळून घ्यायचे कुठे. तर म्हणजे हे बघा आता पॉपलेट फ्राय करायला घेतलेलं आहे. इकडे आहेत बाकीचे आणि ह्यामध्ये कोलंबी बोंबील वगैरे आहे. इथे मस्त चुलीवर आपले पॉपलेट फ्राय होणार ट्रेडिशनल टाईपचे एकदम. तर म्हणजे हे बघा आता मस्त आपला व्हेज नॉनव्हेज थाली वाढतोय मी. याच्यामध्ये मस्त पॉपलेट आहे आणि कोलंबी बोंबील येणार आहे अजून, त्यामुळे रस्सा वगैरे वाढून घेतो. तिकडे एक मस्त फ्राय होते कोलंबी आणि बोंबील.
ते बघ, ते बघ तिथे.
ए व्हेज थाली दाखव, व्हेज थाली
आणि व्हेज थाली पण रेडी आहे बघा गाईज, मस्तपैकी फुल रेडी.
तर म्हणजे हे बघा मस्त आपलं नॉनव्हेज प्लॅटर झालेलं आहे आता. हे एका ग्रुपला द्यायचं आहे आपल्याला वीस लोकांना हे सगळं. आणि इथे आता बहुतेक लोक जेवलेले आहेत. हे बघा. हा ओके, तर फिशिंग पण चालू आहे आता मस्तपैकी.
अच्छा अच्छा अच्छा.
ब्लॉग बनवायचं धरा त्यासाठी.
हा, बनव बनव बाबा, चल.
तुम्ही याला खाऊ पण शकता, पकडून पकडून खाऊ पण शकता याला.
हा हो, मी इकडचाच आहे ना, श्रीवर्धनचा.
फटफट होतं ना
नहीं, खबर नहीं, वो लोग को ये है उसको हम्म, कटला है.
कटला.
तुझं तुरंत लगा ना.
नहीं, दो टाइम उसने खाया, खा के निकल गया. फिर थर्ड टाइम उसने ये किया, फंस गया.
तर म्हणजे आता मस्त फिशिंग पण चालू आहे, ते लोक करतायत फिशिंग आता.
नहीं, वो वो नहीं.
आणि तर म्हणजे आता आपल्या स्टार्टरची सुरुवात झालेली आहे आणि आता सर्व मस्तपैकी पार्टी रेडी झाल्या आहेत. बघा एक पार्टी अशी वर बसलेली आहे, एक पार्टी समोर आहे तिथे, आणि एक पार्टी तिकडे गेली आहे विलाजवळ बसले, आणि बाकीची इथे गझिबोमध्ये आहे. ते बघा तिकडे एक पार्टी बसली आहे विलामध्ये, विला नाही गझिबोमध्ये. सर्वांना स्टार्टर देऊ आता थोड्या वेळाने. हे बघा आता सर्व रेडी होत आहे. हे बघा इथे बार्बिक्यू आहे, इथे अंडा मसाला होतोय आणि इथे चिकन पकोडा होतोय फ्राय.
हा,
तर बघा आपला बार्बिक्यू झालेला आहे, आता हे पटकन देतो. आणि इथे अजून आहे ते द्यायचे आपल्याला. ते हे देऊ का लेडीजना?
हे लागेल दादा हे. हा दे.
तर बघा हे आहे आपला चिकन पकोडा, हे पण देतो.
हे कोणतं the less?
झाला का सोलून कांदा?
तू असं कर, मी कसं करते बघ.
बाय.
हो, सर्वांना लागेल.
<laughs> तर म्हणजे सर्व स्टार्टर झालेलं आहे देऊन. आणि ते बघा आई बाबा बसले तिथे, बाबा कांदा कापतायत.
नुसतं त्या तव्यात मी मारते, मी करते मी करते. करू का हो?
आणि आता मी जरा आराम करतो, कारण सकाळपासून खूप हे होतो.
काळजी बेटा, मी करू की ताईने करू?
कोणी पण पण ते
बरं,
जेवायला आपल्याला
हे नको करू, कसं ड्राय मध्ये.
ड्राय मध्येच करते, तव्यात मोठ्या तव्यातच होईल.
हे एकदम पण ट्राय ना, थोडंसं हे पाहिजे भातासोबत चालून खायला. अगं मस्त गेलो असं ड्राय मध्ये खाल का असं सुका सुका खाल भातासोबत.
नाही, ड्राय मध्ये आणि थोडं.
ताई तूच कर.
मी करू मी करू काय? तर बस स्टार्टर मस्त झालेला आहे देऊन. आपला पहिला ग्रुप आलेला आहे जेवायला. ते मस्त लेडीजचा ग्रुप बसलाय आणि ते फॅमिली बसली आता. त्याच्यानंतर एकच ग्रुप जेवायचं बाकी आहे, बाकी सगळं झालं आता. तर आपण वाढलेलं आहे. त्याच्यानंतर एकच ग्रुप जेवायचं बाकी आहे, बाकी सगळं झालं आता.
दोन ग्रुप, दोन ग्रुप आहेत.
काय
अरे तिकडे.
ते पण ये बघ ये. असं ठेवायचं, बॅलन्स होतो बघा.
आईला कडक रे टेक्नॉलॉजी.
असं बघायचं, एवढं नाही घ्यायचं,
आणि म्हणजे हे बघा आपल्या फिश टँक मधल्या माशांनी सगळं गवत खाऊन टाकलं.
असं घ्यायचं आणि असं टाकायचं त्यांना खायला. टायमात ध्यान देत दादा आमचा.
हे बघा, हे पण खातायत आणि ते पण खातायत, सगळंच खाऊन टाकलंय.
साडे कधी कधी पडतो, धोका देतोय बघा. असं पकडायचं, असं पटकन, असं पकडायचं पटकन.
वांदे करशील. मस्त आयडिया दिलीस रे, पडले की पकडायचं काय.
मग असं बघ.
तर म्हणजे आता मस्त आपले सर्व गेस्ट जेवले आहेत आणि आज पण मंडळी रात्रीचे तीन वाजले जेवायला त्यांना सर्वांना सगळं उरकायला रात्रीचे तीन वाजले ते बघा. म्हणजे आपले तिन्ही दिवस रात्रीचे तीन तीन वाजता झोपायला आणि सकाळी लवकर उठतो मी. आणि आता मी जातो झोपायला आणि हा ब्लॉग इथे संपवतो. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, नवीन सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.